नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या तासाला आपण सेवा क्षेत्रांचे मुख्य घटक म्हणजेच पायाभूत संरचना किंवा सुविधा यामधील आर्थिक पायाभूत सुविधा कोणत्या आहेत, तसेच या सुविधांसाठी सरकारने योजलेले उपायही आपण बघितले. आज आपण पायाभूत सुविधांचे जे वर्गीकरण आपण बघितले त्यामधील दुसरा जो प्रकार आहे की सामाजिक पायाभूत सुविधा, हा प्रकार आपण बघणार आहोत. मग यामध्ये बघा की सामाजिक पायाभूत सुविधा हा अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा घटक आहे, कारण मानवी जीवनाचा दर्जा किंवा मानवी जीवनमानाचा दर्जा सुधारण्यासाठी तसेच आर्थिक विकासाला गती देण्यासाठी सामाजिक पायाभूत सुविधांची आवश्यकता असते. मग सामाजिक पायाभूत सुविधा म्हणजे कोणत्या सुविधा, तर त्यामध्ये शिक्षण आणि आरोग्य सुविधांचा समावेश होत असतो. आणि म्हणून बघा की केवळ दर्जा सुधारणेच नव्हे तर ज्ञान संवर्धनासाठी, आता ज्ञान संवर्धन म्हणजे काय, तर ज्ञान वाढविण्यासाठी शिक्षणाची मोठ्या प्रमाणावर गरज असते. या सामाजिक पायाभूत सुविधांतर्गत मग कोणकोणते कार्यक्रम किंवा कोणकोणत्या सुविधा यामध्ये समाविष्ट होतात ते आपण बघणार आहोत. तर मग या सामाजिक पायाभूत सुविधांतर्गत साक्षरता अभियान कार्यक्रम, शिक्षण, सार्वजनिक आरोग्य, गृहनिर्माण, त्यानंतर पिण्याच्या पाण्याचा पुरवठा आणि स्वच्छता इत्यादी सर्व सुविधांचा यामध्ये समावेश होत असतो. म्हणून अशा सामाजिक पायाभूत सुविधांच्या विकासासाठी काही उपाय योजले आहेत, ते उपाय आपल्याला बघायचे आहेत. तर त्यामध्ये पहिली उपाययोजना केलेली आहे किंवा पहिला उपाय आहे शिक्षण. आता शिक्षण ही मानवाची मूलभूत गरज बनलेली आहे. जसे अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा आहेत, त्यात अजून दोन गरजांचा समावेश करण्यात आला, त्या म्हणजे शिक्षण आणि आरोग्य. आणि म्हणूनच मानवाच्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य अशा पाच मूलभूत गरजा आहेत.
म्हणूनच बघा की जगातील कुठल्याही देशाच्या आर्थिक व सामाजिक विकासाचा शिक्षण हा एक कणा आहे किंवा कणा असतो. तसेच मानवी संसाधनांच्या विकासासाठी, की ज्याला इंग्रजीमध्ये HRD की ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट असं म्हटलं जातं, तर मानवी संसाधनांच्या विकासासाठी शिक्षण हा अत्यंत महत्त्वाचा घटक समजला जातो. आपण जर भारताची आत्ताची सद्यस्थिती बघितली तर भारतामध्ये तरुणांची संख्या सर्वात जास्त आहे आणि लोकसंख्येच्या या लाभांशामुळे, म्हणजेच भारतामध्ये जे तरुण वर्ग जास्त आहे, हा जो तरुण वर्ग आहे तर ती काम करणारी लोकसंख्या म्हणून ओळखली जाते आणि त्यामुळे लोकसंख्येच्या या लाभांशामुळे शिक्षणाला प्राधान्य देणे राष्ट्रीय व राज्य पातळीवर अत्यंत गरजेचे ठरत असते. भारतात शिक्षणाचे चार स्तर किंवा चार पायऱ्या आहेत. मग त्यामध्ये पहिला स्तर आहे प्राथमिक स्तर, दुसरा माध्यमिक स्तर, तिसरा उच्च माध्यमिक स्तर आणि चौथा आहे उच्च शिक्षण. मग त्यामधला आपण पहिला स्तर किंवा पहिली पायरी बघणार आहोत, प्राथमिक शिक्षण. यामध्ये बघा की प्राथमिक शिक्षण मग पहिली ते आठवीपर्यंतच्या शिक्षणाला प्राथमिक शिक्षण असं म्हटलं जातं. यामध्ये बघा की महाराष्ट्र राज्य सरकारने केंद्र सरकारच्या सर्व शिक्षा अभियानांतर्गत म्हणजे SSA सर्व शिक्षा अभियान 6 ते 14 वयोगटातील मुलांना मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार हा दिलेला आहे. मग आता सक्तीचे शिक्षण म्हणजे काय, तर 6 ते 14 वयोगटातील मुलांना शिक्षण हे किंवा प्राथमिक शिक्षण हे मिळाले पाहिजे किंवा दिले गेलेच पाहिजे. यासाठी बघा की शिक्षणाचा अधिकार की ज्याला RTE असं म्हटलं जातं, RTE म्हणजे right to education, right to education. तसेच 2016-17 या आर्थिक वर्षात बघा की प्राथमिक शिक्षणावरील राज्य सरकारचा खर्च हा 19,486 कोटी इतका होता. तसेच बघा पुढे आपल्याला प्राथमिक शिक्षण म्हणजे इयत्ता पहिली ते आठवी शैक्षणिक संस्था व त्यांची नोंदणी असलेला एक तक्ता दिलेला आहे, तो तक्ता आपल्याला बघायचा आहे. मग आता तक्त्यामध्ये जर तुम्ही बघत असाल तर पहिला कॉलम दिला आहे वर्ष, दुसरा शाळांची संख्या, तिसऱ्या कॉलममध्ये दिलं एकूण नोंदणी, त्यानंतर पुढे दिलं शिक्षक संख्या लाखामध्ये आणि शिक्षक विद्यार्थी प्रमाण. मग आता आपण वर्ष बघितलं 2016-17, तर या वर्षामध्ये शाळांची संख्या होती 10,04,971, एकूण नोंदणी लाखामध्ये 159.86, तर शिक्षकांची संख्या होती 5.30 लाखामध्ये ही संख्या दिलेली आहे. तर शिक्षक विद्यार्थी प्रमाण होतं 30:1, म्हणजे 30 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक किंवा 30 विद्यार्थ्यांसाठी एक शिक्षक असे प्रमाण दिलेले आहे. आणि ही सर्व माहिती किंवा हा जो संदर्भ आहे तर तो महाराष्ट्र आर्थिक पाहणी 2017-18च्या अहवालामधून घेतलेला आहे. त्यानंतर पुढे आपल्याला दुसरा स्तर दिलेला आहे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण, म्हणजेच 9वी ते 12वीपर्यंतचं शिक्षण. यामध्ये बघा की माध्यमिक शिक्षणाचा दर्जा सुधारावा तसेच विद्यार्थ्यांची प्रवेश संख्या वाढावी या उद्देशाने राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियानाची म्हणजेच RMSA ची सुरुवात 2009मध्ये करण्यात आली. तसेच 2016-17मध्ये राज्य सरकारचा माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षणावरील खर्च झालेला आहे रुपये 16,089 कोटी इतका. त्यानंतर बघा की माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण म्हणजे 9वी ते 12वी शैक्षणिक संस्था व त्यांची नोंदणी असलेला तक्ता आपल्याला पुढे दिलेला आहे, तर तो तक्ता आपल्याला बघायचा आहे. तक्त्यामध्ये बघा की पहिल्या कॉलममध्ये वर्ष दिलेले आहे, दुसऱ्या कॉलममध्ये शाळांची संख्या दिलेली आहे, एकूण नोंदणी लाखामध्ये दिलेली आहे, शिक्षकांची संख्या लाखामध्ये दिलेली आहे आणि शेवटी शिक्षक विद्यार्थी प्रमाण आपल्याला दिलेलं आहे. मग वर्ष आहे 2016-17, शाळांची संख्या होती 25,737. एकूण नोंदणी झालेली होती 66.15 लाखामध्ये दिलेलं आहे बघा. त्यानंतर शिक्षकांची संख्या होती लाखामध्ये 2.13 आणि शिक्षक विद्यार्थी प्रमाण होतं 31:1, म्हणजे 31 विद्यार्थ्यांसाठी एक शिक्षक. आणि ही सर्व माहिती किंवा हा संदर्भ महाराष्ट्र आर्थिक पाहणी 2017-18 या अहवालामधून घेतलेली आहे. त्यानंतर पुढे बघा की पुढचा स्तर आहे उच्च शिक्षण किंवा पुढची पायरी शिक्षणाची उच्च शिक्षण. मग यामध्ये बघा की प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षणानंतर एक मिनटं की प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षणानंतर मुलांना किंवा विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मिळणेही गरजेचे असते. म्हणूनच प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणाबरोबरच महाराष्ट्र सरकार उच्च शिक्षणाच्या संधी विस्तारण्यासाठी किंवा वाढविण्यासाठी प्रयत्नशील असलेलं आपल्याला बघायला मिळतं. मग या उच्च शिक्षणामुळे बघा की सुधारित तंत्र व कुशल मनुष्यबळाच्या निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणावर मदत झालेली आहे. आता सुधारित तंत्र म्हणजे काय की आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आपल्या राज्यामध्ये होऊ लागलेला आहे आणि कुशल मनुष्यबळाच्या संख्येमध्ये सुद्धा किंवा त्यांची निर्मिती होण्यास मदत झालेली आहे. म्हणजेच बघा की आधुनिक सुधारित तंत्रज्ञान व कुशल मनुष्यबळामुळे तीनही क्षेत्रांमध्ये उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्यास मदत झालेली आहे. म्हणजेच उच्च शिक्षणामुळे तीनही क्षेत्रांना मोठ्या प्रमाणावर फायदा हा मिळू लागला. मग असे हे उच्च शिक्षण जे आहे तर ते देण्यासाठी 22 विद्यापीठे असून यापैकी 4 जे विद्यापीठे आहेत तर ती कृषी विद्यापीठे आहेत, म्हणजे शेतीविषयक शिक्षण देणारी विद्यापीठे. त्यानंतर एक आरोग्य विद्यापीठ आहे, तसेच पशुवैद्यकीय विद्यापीठ देखील आहे. त्यातील एक विद्यापीठ हे तंत्रज्ञान विद्यापीठ आहे व 15 सामान्य विद्यापीठे आहेत. याशिवाय 21 अभिमत विद्यापीठे तसेच एक केंद्रीय विद्यापीठ, 4 खाजगी अभिमत विद्यापीठे व राष्ट्रीय पातळीवर कार्य करणाऱ्या महत्त्वाच्या 5 संस्था देखील महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत.
तसेच महाराष्ट्र राज्याने उदारीकरण, खाजगीकरण व जागतिकीकरणाची आव्हाने पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सार्वजनिक विद्यापीठ कायदा 2016 अधिनियमित केलेला आहे. मग आता उदारीकरण, खाजगीकरण व जागतिकीकरण, तर 1991मध्ये भारतात नवीन आर्थिक धोरण आलं आणि या नवीन आर्थिक धोरणांचे घटक म्हणून उदारीकरण, खाजगीकरण व जागतिकीकरण ओळखले जातात. तसेच उच्च शिक्षणात लोकशाही तत्वाचा वापर करून शैक्षणिक स्वायत्तता, गुणवत्तापूर्ण व कौशल्याधिष्ठित शिक्षण या सर्वांचा समावेश करणे या कायद्याचे प्रमुख ध्येय आहे. तसेच राष्ट्रीय स्तर शिक्षा अभियानांतर्गत संशोधन, नवोपक्रम म्हणजे नवनवीन उपक्रम, गुणवत्तापूर्ण सुधारणा, नवोन्मेष म्हणजे नवीन काहीतरी शोधून काढणे व आधुनिक तंत्र संकुलाची स्थापना यासाठी 20 कोटी रुपयांचे अनुदान मिळणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. तसेच बघा की भारत सरकारने 2013 साली उच्चतर शिक्षण अभियान म्हणजे RUSA सुरू केलेले आहे. पुढे बघा, आपल्याला ड हा घटक दिलेला आहे की इतर, यामध्ये आपल्याला इतर शिक्षणाचा समावेश असलेला बघायला मिळतो. त्यामध्ये सर्वात पहिलं शिक्षण आहे सर्वसमावेशक शिक्षण. आता यामध्ये बघा की सर्वसमावेशक शिक्षणामध्ये विशेष गरजांची तरतूद व गुणात्मक शिक्षण म्हणजे काहीतरी गुण विकसित होईल, म्हणजेच बघा विशेष गरजांची तरतूद व गुणात्मक शिक्षण उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने विशेष दिव्यांगांसाठी म्हणजे जे अपंग आहेत त्यांच्यासाठी सर्वसमावेशक कार्यक्रमांची राज्य सरकारने अंमलबजावणी केलेली आहे. यालाच सर्वसमावेशक शिक्षण असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढचं शिक्षण आहे मुलींचे शिक्षण किंवा मुलींसाठी शिक्षण. आता बघा की मुलींच्या शिक्षणास प्रोत्साहन मिळावे म्हणून उच्च माध्यमिक स्तरापर्यंत, उच्च माध्यमिक स्तर म्हणजे 12वीपर्यंत मोफत शिक्षण, तसेच ग्रामीण भागातील मुलींना ST प्रवास मोफत, तसेच शाळेपासून जर 5 किलोमीटर अंतर असेल किंवा शाळेपासून 5 किलोमीटर अंतरापर्यंत राहणाऱ्या ज्या गरजू मुली आहेत तर त्यांना सायकलींचे वाटपसुद्धा या योजनेअंतर्गत करण्यात आलेले आहे किंवा यासारख्या योजना महाराष्ट्र सरकारने राबविलेल्या आहेत.
त्यानंतर पुढचं शिक्षण आहे प्रौढ साक्षरता. यामध्ये बघा की प्रौढ साक्षरता वाढावी म्हणून प्रत्येकासाठी शिक्षण तसेच साक्षर भारत अभियान यासारख्या योजना लोकांच्या सहभागातून राज्य सरकारच्या पुढाकाराने राबविण्यात आलेल्या आहेत. म्हणजे प्रौढ साक्षरता वाढावी यासाठी अनेक योजना सरकारने राबविलेल्या आहेत आणि या योजना लोकांच्या सहभागातून राबविण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे. त्यानंतर पुढचं शिक्षण आहे आदिवासींचे शिक्षण. मग यामध्ये बघा की महाराष्ट्र राज्याच्या कक्षेत येणाऱ्या आदिवासी क्षेत्रात, की जो भाग महाराष्ट्र राज्याच्या कक्षेत येतो त्या आदिवासी भागात किंवा क्षेत्रात राज्य सरकारने निवासी आश्रमशाळा सुरू केल्या. निवासी आश्रमशाळा की जिथे विद्यार्थी शाळेतच राहून शिक्षण घेऊ शकतो. तसेच आदिवासी विद्यार्थ्यांना मग आदिवासी विद्यार्थ्यांना मोफत शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. मग त्यामध्ये आहार असेल, गणवेश, शैक्षणिक साहित्य किंवा अन्य सवलतीही उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. सध्या बघा की महाराष्ट्र राज्यात 556 अनुदानित आश्रमशाळा आहेत. तसेच आदिवासी विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाला प्रोत्साहन मिळावे, म्हणजे आदिवासी विद्यार्थ्यांनीसुद्धा उच्च उच्च शिक्षण घ्यावे यासाठी सरकारने विभागीय, जिल्हा व तालुका पातळीवर वसतिगृहांची म्हणजे हॉस्टेलची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तर इतर शिक्षणामध्ये या सर्व शिक्षणांचा समावेश होतो. पुढे बघा, आपल्याला एक तक्ता दिलेला आहे आणि त्यामध्ये की काही अभियानांची नावे दिलेली आहे की सरकारने जे वेगवेगळे अभियान राबवले, वेगवेगळे कार्यक्रम राबवले त्यांचे नावं दिलेली आहेत. तर या सर्व कार्यक्रमांसाठी किंवा अभियानांसाठी जी सांकेतिक चिन्ह आहेत किंवा आपण त्याला सिम्बॉल असं म्हणतो, तर ती आपल्याला शोधायची आहेत. तर तुम्ही त्यासाठी इंटरनेटचा वापर करू शकतात. इंटरनेटवरून त्याचे सिम्बॉल शोधून ठेवा, तुमच्या माहितीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. तर आज आपण बघा की सामाजिक पायाभूत सुविधांमधील पहिला प्रकार शिक्षण हा बघितला. पुढच्या तासाला आपण सामाजिक पायाभूत सुविधांमधील दुसरा प्रकार आरोग्य हा प्रकार किंवा हा घटक बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.